नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आजचा जो विषय आहे तो अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, कारण की समाजामध्ये असे अनेक लोक आहेत जे की चांगुलपणाचा मुखवटा घालून फिरत असतात आणि अनेक लोक या मुखवट्याला बळी पडतात आणि असे जे लोक आहेत ते मुखवटा घालून अनेक लोकांना लुबाडतात आणि फरार होतात. ही घ ही गोष्ट आहे दिव्या नावाच्या मुलीची. दिव्या रावळ ह्या मुलीचं नाव आहे. ही मुलगी राहते कांदिवली वेस्ट इथे. या या मुलीने अनेक लोकांनाची फसवणूक करून अ, त्यांच्याकडनं पैसे लुबाडून ती ही मुलगी फरार झालेली आहे. अशाच प्रकारची जी घटना आहे ती Mera Bharat Samacharचे जे संपादक आहेत त्यांच्यासोबत घडलेली आहे. आपण त्यांच्याशीच थेट संवाद साधणार आहोत. अ, काय सर झालेलं तुमच्यासोबत, काय घटना झालेली, काय कसं काय तुमच्यासोबत जो Fraud आहे तो झाला आणि कसं काय आपण बळी पडलात?
आमच्याकडे सोशल मीडियामधनं एक ॲडव्हर्टाईज दिलेली आम्ही की आम्हाला स्टाफ पाहिजे. त्या स्टाफच्या हिशोबाने ही पोरगी ज्याचं मी तुम्हाला दाखवतोय, ही दिव्या राणा कर रावत करून आहे आणि दिव्या रावत करून ही आमच्याकडे आलेली कामासाठी. आणि कामाच्या हिशोबाने मग नंतर आम्ही इंटरव्ह्यूमध्ये विचारलं का तू ह्याच्या अगोदर कुठे कुठे काम केलं आहे त्याप्रमाणे, तर ती बोलली की मी विजय सेल्समध्ये काम केलं आहे, रिलायन्स डिजिटलमध्ये केलेलं आहे, विजय तुमचं क्रोमामध्ये केलेलं आहे. आणि त्याप्रमाणे मला बोललं ठीक आहे. मग बोललं पत्रकारितेच्या हिशोबाने तिला नॉलेज नाही आहे, पण मी मेहनत करेल आणि शिकून घेईल त्याप्रमाणे. आणि त्याच्यानंतर ती त्यातनं पण बोलले की मी साहेब मी साईटमध्ये मोबाईल किंवा होम ॲप्लायन्स वगैरे सगळे जे आहेत मार्केटपेक्षा एम आर पीपेक्षा फिफ्टी पर्सेंटपेक्षा कमीनी मी ही करते, कमी त्यांच्यामध्ये नोकरी करून के काम केलेलं आहे, तर त्याप्रमाणे ती सेटिंग झालेली आहे माझी आणि ते आतले लोक माझ्याबरोबर भेटलेले आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तर मी देईल. तर मला माझ्या रिपोर्टरांसाठी मोबाईलची काही गरज होती, तर त्याप्रमाणे तिला ती बोलली की थोडेफार ॲडव्हान्स द्यावे लागतील, बाकीचे पैसे तुम्हाला जेव्हा सामान मी तुम्हाला देईल तर बिल पक्कं तुम्हाला देईल, मी पूर्ण बिल देणार, with G S T bill देणार, इंडियन गॅरंटी पण देणार आणि ओरिजिनल पीस देणार तुम्हाला मी. तर त्याप्रमाणे मी पंचवीस तारखेला गेल्या महिन्याला पंचवीस तारखेला मी तिच्या अकाउंटमध्ये माझ्या गुगल पेवरनं मी जे आहे वीस हजार रुपये तिला मी ट्रान्सफर केले. तर त्याप्रमाणे जे आहे ते मी तुम्हाला ते तिला मी वीस हजार रुपये ट्रान्सफर केले, ते त्यांना ट्रान्सफर केलेले मी. आणि त्याच्यानंतर ती माझ्या दुसऱ्या दिवशी सत्तावीस तारखेला ती माझ्या आली, घरी आली की सर मला जॉब नाही जमणार तुमच्याकडे करायला, पण मी ह्या मोबाईलचंच तुम्हाला मी करून देते, तर तुम्ही मला आणखीन पन्नास हजार रुपये दिले तर मी तुम्हाला पाच मोबाईल तुमचे मी आणून देते. मग नंतर मी सत्तावीस तारखेला तिला आणखीन पन्नास हजार रुपये मी तिच्या अकाउंटमध्ये टाकले. तर त्याप्रमाणे जे आहेत मी सत्तर हजार रुपये तिला टाकले आणि ती बोलली मी दोन दिवसात तुम्हाला मी मोबाईल देते. या बाईचा फोटोग्राफ आहे, हे तिचं प्रूफ आहे. आणि त्यानंतर तिच्याबरोबर काय चॅट झालेले आहेत आमचे, तर ते त्यानंतर सत्तावीस तारखेनंतर ती काय फोन उचलायचं नाव घेत नाही, फक्त चॅट करायची मोबाईलवरती. साहेब मी देते, लेट झालं आहे लेट झाले पण तुम्हाला मोबाईल देते, मी मोबाईल देते मोबाईल देते करून त्याच्यानंतर ती फक्त चॅट करायची, फोन उचल फोन केला तर फोन उचलत नाही आणि फोनवरती बोलत नाही. तर तिला आम्ही हे केलं ना का असं करू, तर तिला मी सांगितलं की बा तुला मी आता आमच्या चॅनलवरती तुला हे करावं लागेल मला.
डिस्क्लोज.
हां, तर त्याप्रमाणे हे सगळे चॅट जे आहेत हे तुम्हाला मी चॅट दाखवतोय, हे सगळे चॅट तिने केलेत आमच्याबरोबर. आणि रोज म्हणते की तुम्ही असं काही करू नका, असं काही करू नका, माझं कॅरियर खराब करू नका. तर त्याप्रमाणे त्याच्यानंतर मग बोललं की बाबा ही ही जे काही ॲड्रेस दिलेले आहेत, इलेक्शन कार्ड, आधार कार्ड, खरोखर ती राहते का त्याच्या जा तिच्या जागेवरती. त्यामुळे मी माझ्या एका रिप्रेझेंटेटिव्हला मी तिकडं पाठवलं. तर ती पोरगी माझी तिकडे गेली, तर तिकडं घर आहे, झोपडपट्टीमध्ये घर आहे आणि चाळीमध्ये म्हणजे त्याप्रमाणे झोपडपट्टीसारखंच आहे. त्याच्यामध्ये तिचे वडील भेटले, तिची बारकी बहीण आहे आणि आजूबाजूचे चाळीचे लोक भेटले. त्यानंतर ती सगळ्यांनी कंप्लेंट बा त्याच्या वडिलांची कंप्लेन आहे की असे आमच्याकडे रोज चार पाच जण येतात, कोणाचे लाख रुपये घेतले, कोणाचे साठ हजार घेतले, कोणाचे ऐंशी हजार घेतले, तर रोजचे असे येतात आणि आम्ही असे वैतागलो, तर तुम्ही पोलीस स्टेशनला जावा आणि कंप्लेन करा. पण त्याच्यानंतर आम्हाला आजूबाजूवाल्यांना आमच्या रिप्रेझेंटेटिव्हने विचारलं तर ते बोलले की बाबा हे असं तर तिथं रोज चालू आहे आणि रोज इथं लोकं भांडायला येतात आणि रोज पैसे मागायला येतात, त्यामुळे ही इकडनं पळून जाते आणि रात्री किती वाजता घरी येते ते माहीत नाही. असं वाटतंय की याच्यामध्ये तिची आई, वडील, बारकी बहीण आणि ही सगळे याच्यामध्ये मिळालेले आहेत आणि मिळून हे सगळं करतात. कोणी तिथं विचार केला तर ते सांगतात चार दिवस अगोदरच ती घर सोडून गेली आणि दुसऱ्या दिवशी गेली, आठ दिवस अगोदर गेली. त्याप्रमाणे रोज त्याच्या वडिलांचं बाईट म्हणजे चेंज होतंय. तर त्याप्रमाणे आम्हाला असं वाटतंय की त्याच्यामध्ये हे सगळं कंप्लीट परिवार इन्व्हॉल्व आहे आणि ही पोरगी जी आहे ही सगळ्यात मोठी खब ख ही आहे आणि आणखीन काही छळ करते ती देवाला माहिती, त्याप्रमाणे आणखीन किती लोकांना छळ केलं आहे ते मलाच माहीत नाही आहे. पण माझ्या हिशोबाने माझं एकच म्हणणं आहे की ही बाईचं हे आधार कार्ड आहे, रॅशन कार्ड आहे, हे हिचा फोटो आहे, हिच्यानी सावध राहो लोकांनी. आणि माझी ही विनंती आहे की जेवढे लोकांना हिनी छळलेलं आहे पैशानी किंवा लोटलेलं आहे माझा हा नंबर दिला जाईल, तर तुम्ही आमच्या चॅनलला कॉन्टॅक्ट करावे आणि आम्हाला फोन करून सहयोग करावा की आमचे किती, तुमचे किती चिटिंग झालेले आहेत, लोकांचे आणखीन किती झालेत. तर त्याप्रमाणे आम्ही सी एम साहेबांना भेटूया, कमिशनर साहेबांना भेटूया आणि निवेदन देऊया की ह्या पोरीला अरेस्ट करून हिला कम्प्लिटली आणखीन उघड करावं आणि ही दुसऱ्या कोणाला आणखीन चिटिंग नाही करणार असं बघावं.
ज्याप्रमाणे आपण पाहिलं की ही जी दिव्या नावाची मुलगी आहे ती अनेक लोकांना फसवणूक करून त्यांना फिफ्टी पर्सेंटमध्ये तुम्हाला ज्या अ, घरच्या गो गोष्टी आहेत, मोबाईल म्हणा आणि मोठ्या मोठ्या ज्या कंपन्या आहेत, क्रोमा म्हणा, जिओ म्हणा आणि तर असे अनेक कंपन्या आहेत ज्याच्यामध्ये ती काम करते, विजय सेल्स म्हणा, तर ह्या कंपन्यांमध्ये तिने काम केलेलं आहे. त्याच्यामुळे जे आतले लोक आहेत त्यांच्यासोबत तिचं जे बॉन्डिंग आहे ते स्ट्रॉंग आहे. त्यामुळे जी पण वस्तू जी घेतली जाईल ती फिफ्टी पर्सेंटमध्ये तुम्हाला मिळेल असं म्हणून ती अनेक लोकांना, अनेक सिनियर सिटीजनना या मुलीने जे आहे ते अ, विश्वासघात करून त्यांच्याकडनं पैसे लुबाडून ही मुलगी जी आहे फरार झालेली आहे. विचारपूस केल्यानंतर ह्या मुलीकडनं काहीही समोरून अ, तिच्या घरच्यांकडनंही प्रॉपर रिप्लाय येत नाही आणि त्याचबरोबर ही मु ही ही जी मुलगी आहे ती जे व्यवस्थित अ, जे काय स- पैशांचं हे आहे ती देते म्हणते आणि त्याच्यानंतर मग त्याचं काय पु- पुन्हा उत्तर किंवा रिप्लाय देतच नाही. पोलिसांशी सुद्धा आम्ही संपर्क साधला या संबंधित, तर पोलिसांनी सुद्धा त्याबद्दल तिला त्याबद्दल म्हणाले की अ, हे चो- हे आहे. त्या पोलिसांना पण ती व- उडवाउडवीची उत्तरं देऊन फक्त अ, मी देणार आहे, मी अ, मी येते पोलीस स्टेशनला, अशा फक्त उडवाउडवीची उत्तरं देते. मुळात जर पाहायला गेलं, ही मुलगी जर बघायला गेलं तर खूप ढीट आहे. खरोखर जर ही जी मुलगी एकटीच हे सगळं करते का, की ह्याच्या मागे कोणती मोठी टोळी आहे? अ, अ, जर पाहायला गेलं ही अत्यंत गंभीर बाब आहे समाजातली आणि ह्या गोष्टीला अ, एकदम गांभीर्याने त- सामोरे जाणं गरजेचं आहे. कारण का अनेक असे जे लोक आहेत की त्यांना ह्या गोष्टीची ब- ब- अजिबात कल्पना नसते आणि ते बऱ्याचदा अशा लोकांना बळी पडतात. त्यामुळे तुमच्यासोबत जर असं काही घटना घडलेली आहे तर स्क्रीनवर दिलेला जो नंबर आहे त्याच्यावर आम्हाला संपर्क साधा आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. हा जो व्हिडिओ आहे जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि पुन्हा कोण अशा गोष्टीला बळी पडू नये ह्याच्यासाठी सतर्क राहा.